कर्जमुक्ती हवेत, सिंचन कर गाळात, कृषी प्रक्रिया उद्योग रसातळात, खताच्या किमती आभाळात, शेतकरी फक्त शक्तिपीठाच्या भूसंपादनात, सोयाबीन, तूर, कांदा, कापूस सडतोय शिवारात आणि कृषीप्रधान अर्थसंकल्प सादर करताना शेतकरी मात्र शिवारातील तणकाटासारखा दिसू लागला अर्थसंकल्पात. राज्यकर्ते, अधिकारी, दलाल मात्र राजमहालात, अशी अवस्था आजच्या या बजेटची आहे. खरं तर अजितदादा हे मागच्या जवळजवळ तीन वर्षापासून सतत अर्थसंकल्प सादर करतायत. त्यांना राज्याच्या आर्थिक स्थितीची माहिती होती, तरी सुद्धा त्यांच्या आघाडीने या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं दिली. आश्वासनं देत असताना माहिती पाहिजे होती की राज्याची स्थिती कशी आहे, कारण ते स्वतः अर्थ मंत्रालय सांभाळत होते. हमीभावाच्या वीस टक्के बोनस देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. आज महाराष्ट्रातला शेतकरी सोयाबीन हमीभावापेक्षाही कमी किमतीत, एक हजार रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायला लागलेला आहे. केंद्र सरकारला दादा सांगू शकत नाही की कांद्यावरची निर्यात बंदी उठवून निर्यात शुल्क कमी करा, त्याशिवाय कांद्याला भाव मिळणार नाही. कापसाची तीच अवस्था आहे. शेतीमाल प्रक्रिया उद्योगावर काहीच तरतूद नाही. मग हा अर्थसंकल्प शेतकऱ्याचा म्हणायचा का कॉर्पोरेट क्षेत्राचा, असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.